शिखरे आनंदाची सर तुम्ही करत राहावी, मागे वळून पाहता आमच्या शुभेच्छा स्मरणात राहावी. नाशिक मनपा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे रुग्णालय व खोलेमळा UPHC centre, Nashik road इथं वैद्यकीय विभागातील मनपा वाहन चालक श्री निलेश देवगिरे यांना वाढदिवसाच्या मंगलमय शुभेच्छा. 9 ऑगस्ट 2024 रोजी कळवण सुरगाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार नितीन पवार यांच्या मार्गदर्शनाखाली व माजी जिल्हा परिषद अध्यक्षा जयश्री पवार, माजी जिल्हा परिषद सदस्य यशवंत गवळी यांच्या प्रमुख उपस्थितीत तालुकास्तरीय भव्य आदिवासी जागतिक दिन साजरा करण्याचं ठरवलंय. या कार्यक्रमाचं नियोजन करण्यासाठी शनिवार दिनांक 20 जुलै 2024 रोजी 9 ऑगस्ट जागतिक दिन उत्सव समितीची बैठक आदिवासी सांस्कृतिक भवन अभोणा इथं पार पडली. या बैठकीचं प्रास्ताविक व सूत्रसंचालन आदिवासी सेवक व कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी संचालक DM Gaikwad यांनी केले. उपस्थित सर्व समितीच्या सदस्यांनी 9 ऑगस्ट जागतिक दिन कसा व कुठं साजरा करावयाचा यावर सुमारे 1 तास चर्चा केली. या बैठकीत चनकापूर येथील हुतात्मा स्मारक इथं सकाळी 9 वाजता हुतात्म्यांना श्रद्धांजली व पुष्पांजली अर्पण करून भव्य अशी शोभायात्रा काढण्याचं निश्चित करण्यात आलंय. सदरची रॅली चनकापूर दत्तनगर मार्गे अभोणा अशी काढण्यात येईल. चनकापूर व अभोण्यात सांबळ, बँजो, कथागायन, ढाका, लेझिम पथक, ढोल पथक आदी विविध प्रकारच्या कलापथकांसह आदिवासी सांस्कृतिक कार्यक्रम होतील. तसेच या कार्यक्रमात सहभागी होणाऱ्या आदिवासी बांधवांसाठी स्नेहभोजन देखील ठेवण्यात आलंय. या बैठकीस जिल्हा परिषद सदस्य यशवंत गवळी, KR Chavan, Chintaman Gaikwad, Sudam Bhoye, Punjaram Khandvi, Sonu Gaikwad, Bablesh Landge, Suresh Gaikwad, Kunal Pawar, Nana Thackeray, Jopale Tatya, Dilip More, Yuvraj Gangurde, Vilas Pawar, Suresh Dhumse, Shantaram Bagul, Ramdas Pawar, Sable Saheb, Bhagwan Khillari, Jibhau Wagh, Uttam Chavan, Hemant Bhoye, Devidas Mahale, Ashok Pawar, MD Bagul, Yogesh Gavi, Jaywant Pawar, Bala Gaikwad, Sahebrao Gangurde, Vishnu Bagul, Nilesh Mahale, Prakash Pawar, Sachin Kavar, Sagar Chaudhari, Pankaj Bagul, Ganesh Gaikwad, Somnath Kavar, Rajendra Gavit, Kantilal Chavan आदी कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी भगवान खिल्लारी, अभोणा, कळवण.
राष्ट्रसंघाच्या 1994 साली झालेल्या बैठकीत 9 ऑगस्ट हा जागतिक दिन म्हणून साजरा करा म्हणून या युनोच्या झालेल्या बैठकीत निर्णय झाल्यापासून आपल्या देशात, महाराष्ट्रात आणि पूर्ण जगात जिथे जिथे आदिवासी लोक राहतात त्या ठिकाणी 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन हा मोठ्या प्रमाणात उत्साहाने साजरा करण्यात येतो. याच पार्श्वभूमीवर आमच्या कळवण तालुक्यातील आभोणा येथे आम्ही 9 ऑगस्ट जागतिक आदिवासी दिन साजरा करण्यासाठी ही औपचारिक बैठक या ठिकाणी काही मोजक्या कार्यकर्त्यांची बैठक घेण्यात आली. आज या बैठकीमध्ये 9 ऑगस्ट जागतिक दिन साजरा करण्यासाठी कार्यक्रम कुठून कसा आयोजित करायचा, रॅली कशी असेल, रॅलीत कलापथकं कोणकोणते ठेवायचे, या संदर्भात आम्ही सर्व कळवण तालुक्यातील आदिवासी कार्यकर्त्यांनी या ठिकाणी एकत्र येऊन आणि या ठिकाणी मिटिंग केलेली आहे. हा कार्यक्रम चनकापूर हुतात्मा स्मारक येथून आभोण्यापर्यंत राहील. आभोण्यापर्यंत रॅली असेल. आभोण्यात या ठिकाणी जे आदिवासी संस्कृती कलापथकं असतील, उदाहरणार्थ ढाका, त्यानंतर कथा, त्यानंतर आदिवासी कलापथकं, संबळ, काही पावरी नृत्य, अशा कलापथकाद्वारे आदिवासी संस्कृतीचे शोभायात्रेचे आभोण्यामध्ये स्वागत केले जाईल.
जय आदिवासी. आपल्या सर्व न्यूज चॅनलचे या ठिकाणी मी स्वागत करतो. आज आभोणा या ठिकाणी आपल्याला 9 ऑगस्ट साजरा करण्यासंदर्भात आपली एक बैठक या ठिकाणी झालेली आहे आणि त्या बैठकीमध्ये आपल्या सर्व समाज संघटनांना एकत्रित घेऊन तालुक्यामध्ये आपल्याला एकत्रित कार्यक्रम कसा घेता येईल यासाठी चर्चा या ठिकाणी करण्यात आली आहे. आमचे सर्व संघटनांना एक मनापासून विनंती असेल की संयुक्त राष्ट्राने आपल्याला आदिवासी दिन साजरा करण्यासाठी 9 ऑगस्टची तारीख दिलेली आहे आणि त्या तारखेला आपल्या सगळ्या संघटनांनी एकत्रित येऊन आपला हा जो काही सण आहे तो सण आपण सर्वांनी एकत्रित साजरा करावा असे मला या ठिकाणी आवर्जून सांगावेसे वाटते. तरी आजच्या ह्या आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून मी सर्व कळवण तालुक्यातल्या आदिवासी संघटनांना विनंती करतो की त्यांनी सर्वांनी 9 ऑगस्ट या दिवशी आभोणा या ठिकाणी उपस्थित व्हायचं आहे. धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.